गणेश दादा आले like done. Thank you Ganesh दादा लाईक केल्याबद्दल. झालं का जेवण वगैरे झालं का दादा? जेवण बनवलं आहे का? नाही, आता बनवते. बस आता जेवण बनवते, स्वयंपाकच करायला लागली. स्वयंपाक करते गणेश दादा मी आता. तुमचं झालं का दादा जेवण? गणेश दादा, जेवण झालं का? कामाहून आले का घरी की कामावरतीच आहे अजून? ताई, इतक्या लवकर नाही होत जेवण आमच्याकडे. आमच्याकडे पण उशिरा जेवण करता, आम्ही पण सर्व उशिरा जेवण करता. एवढ्या लवकर नाही जेवण करत. आता करते स्वयंपाक, अजून वेळ आहे. करा पटपट मेसेज. अर्ध्या तासाचीच लाईव्ह आहे, फक्त अर्धा तास बोला. घरी आले का गणेश दादा की कामावरती आहे? माधुरीताई, झालं का जेवण ताई बनवून? <laughs> हो, चालू आहे ताई, चालू आहे माधुरीताई, अजून बनवायचं बाकी आहे.
लाईक लाईक केलं मी, thank you माधुरीताई. तुमचं झालं का बनवून माधुरीताई? तुम्ही बनवलं का? ताई आज सुट्टी आहे सांगितलं होतं ना. ओ my God. हो हो, आज सुट्टी आहे, माझ्या लक्षात नाही दादा. सॉरी सॉरी, माझ्या लक्षात नाही खरं. ओ my God, माझ्या लक्षात नाही. माधुरीताई तुमचं झा काय मेनू केला? ताई मी आज शेवची भाजी करते, केली नाही अजून. शेवची भाजी करणार आहे. तुम्ही काय बनवलं माधुरीताई आज जेवण? चला करा पटापट कमेंट करा. गणेश ताई तुम्हाला खूप घाई असते लाईव्ह बंद करायची का बरं? कोण्या टायमाला? नाही नाही, मी सर्वांचं बोलणं झाल्यावर लाईव्ह कट करते गणेश दादा. सर्वांचं बोलणं झाल्यावर वाट बघते मी चांगली पाच एक मिनटं, कोणाचे मेसेज येतात का, नंतर लाईव्ह बंद करते. आणि रात्री म्हणसाल तर रात्री असते थोडी घाई, कारण रात्री खूप वेळ होऊन जातो लाईव्ह कट करायला. जेवण झालं ताई माझे. हो का ताई, एवढ्या लवकर? ताई काय मदत करायची, पाठवू का तिला? <laughs> नको नको दादा, नको नको गणेश दादा, thank you काय म्हटलं सांग बोलल्याबद्दल, पण आता नाही. तुम्ही माझ्या घरी या तेव्हा घरी आल्यानंतर मी माझ्या वहिनीचं स्वागत करेल. गणेश दादा काम वगैरे कशाला सांगू, भावाच्या घरी आल्यानंतर मग काम सांगेल माझ्या वहिनीला मी. मी आई तर खायला नाही, माझी वहिनी बनवेल. माधुरीताई म्हणता वरण भात बट्टी केली होती. वा छान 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 माधुरीताई मस्त. रवींद्र दादा नमस्कार. रवींद्र दादा मी परवाच्या दिवशीच खाल्ली वरण बट्टी, परवाच्या दिवशी बनवली होती. संदीप दादा म्हणता गणेश दादा जेवण करायला या. गणेश दादा आपले संदीप दादा बोलवताय गणेश दादांना.
भारी मेनू होता मग आज. माधुरताई एक नंबर. खानदेशी स्पेशल खानदेश. भारी बनवता पण माधुरीताई स्वयंपाक पण भारी बनवता आणि नाश्ता वगैरे पण वेगवेगळे पदार्थ बनवता एकदम भारी भारी. चला करा मेसेज पटपट. मनीषा ताई जेवण करायला या. हो हो करा दादा, आलेच आलेच. सं संदीप दादा तुम्ही सुरू करा, मी येतेच लगेच. तुम्ही स सुरुवात करा. माऊ खेळत असेल खाली. हो <laughs> हो माधुरी ताई माऊ खाली खेळते. माऊ आता आठ साडेआठ पावणे नऊला येईल. साडेआठ पावणे नऊला मग खालून येते. तर लोक माझा स्वयंपाक वगैरे होऊन जातो, त्याच्यानंतर येते माऊ. माधुरीताई तुम्ही चॅनल ओपन करा ना. तुमचं चॅनल नाही आहे ना माधुरीताई चॅनल करा, मजा येईल बोलायला वगैरे, लाईव्ह वगैरे घेसाल तर मजा येईल.
व्हिडिओ कसले टाकत जाऊ ताई? व्हिडिओ कसले टाकत असे टाकायचे, कॉमेडी, रेसिपीचे आणि काही नवीन ट्रेंडिंगला आले ते व्हिडिओ टाकायचे. रेसिपी छान छान येतात तुम्हाला, रेसिपीचे टाका. चेहरा असं नाही, तुम्हाला चेहरा नाही दाखवायचा असलं तर नाही दाखवायचं, पण रेसिपी येतात तुम्हाला मस्त मस्त भारी भारी रेसिपी बनवता येतात तर रेसिपीचे बनवायचे. रेसिपी पण मस्त मस्त बनवता येतात. आता अनिताताई चेहरा नाही दाखवत, पण ती म्हणजे लाईव्ह वगैरे घेते आणि सर्वांशी बोलते. आरती ताई आल्या, नमस्कार नमस्कार. काय चालू आहे? स्वयंपाक. स्वयंपाक करते आरती ताई. पप्पू दादा म्हणता चार नंबर लाईक करून आलो आहे ताई. Thank you Pappu दादा. आरती ताई म्हणता पाच नंबर लाईक. Thank you आरती ताई. किती मिस केलं ग आरती ताई तुला दुपारच्या लाईव्हमध्ये. दुपारच्या लाईव्हमध्ये आठवण काढत होते आम्ही सर्वे तुझी, तू आली नाही. खूप मजा आली माझ्या दुपारच्या लाईव्हमध्ये, तू आली नाही. दुपारच्या लाईव्हमध्ये तुझी लय आठवण काढत होते आम्ही, लय मजा आली लाईव्हमध्ये. काय बनवलं जेवण? बनवलं नाही अजून, बनवते. फक्त चपात्या बनल्या, भाजी राहिली, भाजी शेवची बनवणार आहे. संदीप दादा म्हणता मनीषा ताई यूट्यूबवर म्या माझे व्हिडिओ टाकली आहे. हो का? बघते बघते दादा, मी नक्कीच बघते. संदीप दादा नक्की बघते. तुझा झाला का आरती ताई स्वयंपाक झाला का तुझा? आ, असंच होतं जेवण, मजा येते तेव्हाच मी नसते. लय मजा आली, लय मजा आली. तो मनोज दादा तर येडं करत होता सगळा, येडं करून सोडलं मला त्यानं. कडलोक चालली माझी लाईव्ह. सर्वेच होते म्हणजे सर्व वेळ पुरं फुल टाइम सगळ्यांना वाचिंग दिलं, फुल टाइम होते सर्वे. त्याच्यात ते अप्सरा मॅडम आल्या होत्या, अप्सरा बी होती, अनिताताई, मनोज दादा, सविताताई, सर्व आपले आपलेच होते, आपल्या ग्रुपमधलेच होते. मी बनवले स्वयंपाक. मी नाही बनवला स्वयंपाक. का बरं आरती ते बाहेरून आणणार आहे का आज, की उपास आहे आज तुझा? आज उपास आहे का आरती ताई?
दुपारी बनवले तेच आहे. वा मस्त, बरं आहे बाई, तुझी मजा आहे. दुपारचं जास्त असलं की टेन्शन राहत नाही तुला, फक्त थोडंफार बनवलं की झालं तुझं. मला दुपारचं टेन्शन नाही आरतीताई, मला दुपारचं काही टेन्शन नाही. बनवलं तर बनवलं, नाही बनवलं तर नाही बनवलं. पण संध्याकाळी बनवणं पडतं मला, संध्याकाळी कंपल्सरी बनवणं पडतं. दुपारचं काही एवढं फिक्स नाही, बनवा तर बनवा, नाही बनवा, कारण पण संध्याकाळी मला बनवणं म्हणजे बनवणंच पडतं. आणि जास्त पण स्वयंपाक राहतो दुपारी, संध्याकाळी तर जास्त बनवणं पडतं. समाधान दादा म्हणतायत लाईक डन. नमस्कार नमस्कार समाधान दादा, लाईक डन केल्याबद्दल thank you. आरती ताई म्हणता मनोज दादा तर आजकाल फुल फॉर्ममध्ये आहे, सर्वांना येडं करत आहे. हो ना, काय येडं करतोय, सर्वांच्या लाईव्हमध्ये येडं करू राहिला आणि त्याची लँग्वेज बापरे बाप. माधुरी ताई म्हणता समाधान दादा नमस्कार. आकाश दादाने मनीषा ताई साहेब रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी आकाश दादा. समाधान दादा म्हणता माधुरी ताई नमस्कार. फुल फुल आहे फुल, आणि फुल फुल वॉचिंग बी देऊ राहिला, सर्व सगळ्यांसोबत बोलत पण आहे. झालं का? ते मिक्स नाही करता का?
कॅमेरा का फेक पहिले.
तिकडे टाकतो नंतर, थांबा थोड्या वेळ. अरे देऊ द्या ना ते घेऊन. ओळख आहे का ताई साहेब? हो हो नक्कीच ओळख आहे. आकाश दादा का बरं नसेल, आहे आहे. समाधान दादा म्हणतात श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा. या मासात आपल्या हातून एखादी ईश्वर सेवा घडो हीच स शुभेच्छा. Thank you समाधान दादा, नक्कीच. आणि तुम्हाला पण श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आकाश दादा म्हणतात दाजी रामकृष्ण हरी. गेले गेले. आधी ताई म्हणतात हा मग माझे तसाच आहे, दुपारी बनवलं पडतं आणि संध्याकाळचं काही फिक्स नसते, कधी करते कधी बाहेरून आणते. हो ना, माझं दुपारचं काही फिक्स नसते, दुपारी काही पण बनवा, काही एवढं टेन्शन नाही राहत. पण मग संध्याकाळी मला बनवणंच पडतं. माझं ते म्हणतात ताई तुम्ही जुडा उंच घेतला आहे तर छान दिसत आहे तुम्ही. हो मी वरती का बांधते, पण लाईव्ह चालू असले की मग खाली केस करते, नाहीतर माझा वरतीच राहतो. आणि केस पण ते बुच्ची पाडते ना मी, तर इथं पाडते, मी वरती पाडते.
माधुरीताई म्हणतात शुद्ध सारखा चेहरा दिसत आहे, बुद्ध सारखा चेहरा. Thank you माधुरीताई. आरतीताई म्हणता यस के दादा नमस्कार. आकाश दादा रामकृष्ण हरी. आरतीताई म्हणता माधुरीताई नमस्कार. माधुरीताई म्हणता आरती ताई नमस्कार. आरतीताई म्हणता माऊ काय करते? माऊ खेळते, खाली गेली आरतीताई, खाली खेळते माऊ. हो खरंच ताई, thank you <laughs> माधुरीताई. काय मग आरतीताई काय चाललं सांग. तू येत नाही, जेव्हा मजा येते लाईव्हमध्ये तू तेव्हा येत नाही, आणि सर्वे असतात तेव्हा तर बिलकुल येत नाही. रात्री बी सगळं सगळं संपल्या गिंपल्यावर आता लाईव्ह कट करेल तेव्हा येतो तू पाच दहा मिनिटं, तेव्हा कोणी थांबत नाही, चाललं जातं सर्व. फॅशन दादा हाय ताई, हाय दादा. हा ताई आहे की दादा आहे नक्की सांगा. Hi. Like done, thank you स्वराताई like केल्याबद्दल. खूप खूप स्वागत स्वराताई तुमचं लाईव्हमध्ये. झाला का स्वराताई स्वयंपाक झाला का स्वराताई? आणि कसे आहात तुम्ही? फॅशन दादा म्हणता काय करतायत? काय नाही, स्वयंपाक चालू आहे माझा, अर्धा झाला अर्धा बाकी आहे. आरतीताई म्हणता मी पण असेच वर बांधते केस, घरात व्हिडिओ किंवा लाईव्ह करताना मोकळे केस ठेवते, मला खूप आवडतात मोकळे केस. मला पण आवडतात, पण घरात मला इतकं गरम होतं ना, मला गरमी खूप होते, मला घाम पण लय येतो, त्याच्यामुळे मग वरती बांधते, नाहीतर मग असं खाली. आणि कुठं बाहेर बी गेली ना तर मोकळे केस राहता माझे, जास्त बांधत नाही मी केस, मोकळेच राहता. स शरद शरद दादा तुम्ही कुठून आहात ताई? आम्ही बीड करून आहे. दादा मी भुसावळवरून आहे. फॅशन दादा म्हणता बरं. उमेश दादा म्हणता काय करत आहे ताई? काय नाही, चालू आहे स्वयंपाक, झाला म्हणजे अर्धा झाला अर्धा बाकी. आता भाजी राहिली, भाजी शेवचीच करणे तर काही लगेच होते ते भाजी करणं. चपात्या वगैरे झाल्या आणि हे बनवणार आहे मी आज गोबीचे मंचुरियन बनवणार आहे, पत्ता गोबीचे पत्ता गोबीचे मंचुरियन बनवणार आहे, तर त्याला मिक्स करायचं बाकी आहे अजून.
आरती ताई म्हणता असे काही नाही, मला लवकर वेळ लवकर वेळ भेटला की येते तसेच, पण कधी कधी काही काम राहिलं की मग नाही जमत. हा ना, तेच ना, तुझे काम चालू आहे ना घरातले, त्याच्यामुळे पण तुला जमत नाही. आणि मग का आज दुपारी सर्व आठवण काढत होते तुझी, शैलाताई बी काढत होती, मनोज दादा पण काढत होते, सर्वे काढत होते तुझी आठवण. आरती ताई नाही आली, आरती ताई नाही आली. मग आरती ताई नक्कीच काही कामात असेल, कारण तिला घरातले कामं जास्त राहतात दुपारी, तिचा स्वयंपाक वगैरे जास्त राहतो. आला का तो? चला करा पटापट मेसेज. आरती ताई, तू लाईव्ह घेणार आहे का आरती ताई? अं, कशी मंचुरन बनवत आहे सांग की जरा, काय काय टाकणार आहे? मी बघ पत्तागोबी घेतली, एक छोट छोटंसं होतं, अं, ते काय म्हणता, एक छोटी गोबी होती, ते बारीक कट केली तुझ्या दाजीनी, मस्त अशी बारीक कट करून दिली. आता त्याच्यातमध्ये लाल मिरची, आपले जे मसाले राहतात ते टाकेल, मग कॉर्नफ्लॉवर टाकेल थोडंसं आणि मैदा टाकेल आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकेल आणि मस्त त्याला पाच एक मिनटं मुरू देईन. थोडंसं पाणी शिपीन, पाणी तर ऑलरेडी सुटतं आपल्या पत्तागोबीला, जास्त नाही टाकणं पडत, थोडंसं टाकणं पडते. आणि आपला चिनी सॉस टाकणं पडतो, सोया सॉस, चिनी सॉरी चिनी म्हणत होती, सोया सॉ सॉस टाकणं पडतो. तो टाकल्यानंतर मग पाच एक मिनटं असं उद्याचं, मग नंतर तेलामध्ये तळायचं. आणि तळलेले खाणं असेल तर तसे, आणि ड्राय आपले ड्राय मंचुरियन राहतात तसे बनवणं असले, थोडीशी मी गोबी ठेवीन बाजूले. थोडीशी गोबी ठेवलं की त्याच्यामध्ये आपले लसण अद्रकची थोडीशी पेस्ट आणि कांद्याची पात असली कांद्याची पात टाकायची, पत्तागोबी टाकायची, चिली सॉस, सोया सॉस जे राहतं आपल्याकडे ते टाकायचं आणि ड्राय मंचुरियन करायचे. थोडंसं पाणी टाकून ड्राय मंचुरियन होता. असे बनवते. तू कसे बनवते? सर्व रेसिपी टा सांगली मी तुला. उमेश दादा म्हणता आरती ताई हाय. आरती ताई म्हणता हा का शैल्याताई माझ्या लाईव्हमध्ये नाही मध्ये आणि नाही म्हणून आठवण काढत असेल. हा का शैल्याताई माझ्या लाईव्हमध्ये आणि नाही आली नाही म्हणून आठवण काढत असेल. हा दुपारी काढत होती. आपली शेजारीन बाई कुठं गेली म्हणे, शेजारीन बाई नाही आली, शेजारीन बाई नाही आली. टाकणार आहे रेसिपी टाकणार आहे मी, पण कसं कंटाळा येतो बनवायला. आता झालं कापून टिपून, मग ते बनवायला पण ठीक कंटाळा येतो ताई, आणि एडिटिंग करायला बी लय वेळ लागतो, त्याच्यामुळे बनवणं जीवार येता माझे व्हिडिओ, पण बघते आता तुझे दाजी कधी मिक्स करत असेल तर मग बनवते. तुझ्या दादीनं कधी मिक्स केलं हे मंचुरियनचं, त्या दाजीनं मिक्स केलं तर मग बनवते, नाही केलं तर मग राहू देईन व्हिडिओ काढायचा. आरती ताई म्हणता हा का, वा भारीच मग तर येते तुला राज तर. <laughs> म्हणे तिला काही येत नाही. <laughs> येतं येतं, त्यानंच शिकवलंय त्या, म्हणजे त्यानंच बनवलं होत्या माझ्या घरी ह्या रेसिपा. रेसिपी त्यानंच बनवेल त्याच्या. माझे पहिले व्हिडिओ बघितले का तू? माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे सर्व रेसिपीचे. मच्छी फ्राय आणि मंचुरियनचं आहे, ड्राय मंचुरियनचे आहे आणि चिकन फ्रायचे, म्हणजे सर्वच रेसिपी बनवेल आहे मी ना. त्यानं बनवेल आहे आणि मी टाकेल आहे व्हिडिओ, आणि हे पण त्यांना शिकवेल आहे. येतं म्हणा मला, मी घरी लय वेळा बनवलं हे. <laughs> बनवतच राहते, महिन्यातून एक दोन वेळा बनवते. <laughs> उमेश दादा म्हणता काय स्वयंपाक करत आहे? शेवची भाजी आणि चपाती करते. आधी ते म्हणता मी पण तसंच करते, पण सॉस वगैरे काही टाकत नाही, फक्त रेड फ्रूट कलर टाकते. हा ते कलर तर टाकणंच पडतो, आहे माझ्याकडे कलर पण आहे. हा बघ, हा मी विसरली तुला कलर सांगायचं, कलर पण टाकणं पडतो. मी विसरली तुला कलर सांगायचं, पण कलर बी टाकणं पडतो. पाहिजे कोणते चॅनल आहे, पहिले कोणते चॅनल आहे? या चॅनलवरती टाकेलं आहे मी, अगोदर व्हिडिओ टाकलेले आहे. मी ना जसं चॅनल खोललं ना तसं मी शॉर्ट व्हिडिओ नाही टाकायचे, लॉंग व्हिडिओज टाकत होती. लॉंग व्हिडिओ बनवायची आणि लॉंग व्हिडिओ टाकायची, माझे रोजचं रुटीन सांगायची, रोजचं रुटीनचे व्हिडिओ टाकायची मी. याच चॅनलवर टाकलेले आहे मी सर्व व्हिडिओ. आधी काय म्हणता मी पण करणार आहे, गोबी आणून ठेवला आहे. <laughs> कर कर मग नक्की कर, <laughs> नक्की कर आणि रेसिपी टाक, तुझ्या यूज येतील तुझे व्हिडिओला, टाक टाक नक्की. उमेश दादा म्हणता उपवास नाही का? नाही नाही उमेश दादा, माझा उपवास नाही आहे. संदीप दादा म्हणता आरती ताई तुझं जेवण झालं का? संदीप दादा आरती ताई एवढ्या लवकर नाही जेवण करत. आरती म्हणतात छान लागतात, मला तर खूप आवडतात, मी अधूनमधून करत राहते. मला पण खूप आवडतात, बाहेरून मागवते. मला ड्राय मंचुरियन पण लय आवडतं आणि असे तळलेले पण आवडतात. घरचे घरच्यापेक्षा बाहेरचे तर खूप आवडतात ड्राय मंचुरियन. मी सांगतच राहते, आठ दिवसातून पंधरा दिवसातून मी ड्राय मंचुरियन सांगत राहते आणि खात राहते. मला खूप आवडतात लुडन्स आणि ड्राय मंचुरियन, हे लय आवडतं मला. लुडन्स बी मंचुरियन लुडन्स खाते मी, साधे मंचुरियन नाही खात, <laughs> लुडन्स मंचुरियन्स खाते. आणि दाबेली आणि मला मसाला डोसा आवडतो, मसाला डोसा बी फेवरेट आहे माझा. आधी त्यांना नाही मी दहाला करते दादा, तुमचे झाले का? आरती ताई लाईव्ह घेणार आहे का तू? आता लाईव्ह घेणार आहे का तू?
हो का, भारीच मग तर. हो <laughs> भारी भारी मजा होती माझी. मा माऊ आला नाही अजून?
आता
आर्यन ताई आले नाही का पोरं अजून? आर्यन, ए आर्यन, आर्यन काका निघाला. हा, शेवटचे नाही आणलं. कितीचं दिलं रे? एवढंच आलो बस.
बंद करणार ना आता.
हा आता झाला तसं पाच मिनिट थांबा. हो का, भारीच तर मग. हो प्रशांत दादा म्हणता माऊ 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 झोपली. प्रशांत दादा. आरती ताई लाईव्ह चालू करत असेल तर सांग, मी करते आता लाईव्ह कट करते मी. यानंतर लाईव्हमध्ये सर्वजण. आता लाईव्ह कट करते. बाय बाय सर्वांना, कारण आता मिक्स करते मी. दहा number like done. Thank you Shivam दादा. चला सर्वांना बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आरतीताई म्हणता हा आता नाही नऊला घेते, कारण अजून तुझ्या दाजीचं जेवण बाकी आहे, त्यांचं झालं की घेते. आणि माझ्या कालच्या लाईव्हवर कॉपी राईट आला बाई, मी ती डिली डिलीट केली. मग कसं काय काही आवाज आला असेल आरतीताई? कालची लाईव्ह तर फेमस होती बाई तुझी. <laughs> कालची लाईव्ह तर खूप चालली तुझी, बाप रे बाप, फेमस होती तुझी कालची लाईव्ह. चला good night, good night Shivam दादा, बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ. अगं लाईव्ह चालू ठेवून कर ना मिक्स. अगं ताई मी व्हिडिओ काढते, व्हिडिओ हे व्हिडिओ काढते ना याचा, रेसिपीचा व्हिडिओ काढते. तुझे दाजी मिक्स करतील आणि मी मोबाईल धरते आणि मग करते मी व्हिडिओ काढते, म्हणून लाईव्ह कट करते. गाणं इकडे तुम्ही थोडी दिसतात.
आता बंद करणार काय नाटकं लावलं कोणी?
हे धरा.
करत काम.
उमेश दादा म्हणता आरती ताई नाव काय आहे? I D same I D आहे आरती ताईची. उमेश दादा याच नावाने. बरं बरं चालेल, काही हरकत नाही. हो हो चालेल मग आरती ताई, चल बाय. हेच नाव आहे दादा, सेम नाव आहे आरती ताईचं. चला मग भेटू आपण पुढच्या लाईव्हमध्ये. हेच नाव आहे. चल आरती ताई बाय, कर नऊ वाजता चालू, मग बोलू आपण तुझ्या लाईव्हमध्ये. तर मग मी बनवते पटापट. बाय.